वरुड बॅरेजेस मधून पाणी सोडण्याचा छोटा प्रयत्न, अधिकारी छोटा पण धमाका मोठा.
नदीतलं पाणी संपलं तरी शेतकऱ्यांनी लवकरात लवकर आपल्या मोटर घरी घेऊन याव्या,
वाशिम जिल्ह्यातील व मराठवाडा लगत असलेल्या पैनगंगा नदीवर असलेल्या वरुड बॅरेजच्या गेटमधून पाणी लिकेजेस भरपूर प्रमाणात होत असून आसेगाव पेन येथील कोल्हापुरी बंधाऱ्यातील पाणीसाठा कमी झाल्यामुळे आसेगाव पेन, हिवरापेन, बेलखेडा, देऊळगाव बंडा येथील शेतकऱ्यांच्या मनात शंका निर्माण होऊ लागल्या की इतक्या लवकर बंधाऱ्यातील पाणी कसे कमी होत आहे.
कारण की वरुड बॅरेजमधून पाणी सोडून देणं चालू आहे आणि कंटिन्यू सोडणं चालू आहे. दोन दिवसाच्या आत नदीचं पाणी संपून जाईल. प्रत्येक मोटर मोटर पंपवाले आपली आपली मोटर घरी घेऊन यायला व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगतो.
त्यामुळे बेलखेडा येथील शेतकरी किरण चव्हाण हे वरुड तोफा येथील वरुड बॅरेजेसवर शंकेचे निरासन करण्यासाठी दिनांक चौदा डिसेंबर रोजी गेले असता त्यांना बॅरेजेसमधून पाणी लिकेज असल्याचे दिसले.
तरी सर्व शेतकऱ्यांनी एकत्र येऊन या विषयावर ॲक्शन घ्यायला पाहिजे.
हे लिकेजेस नसून हे षडयंत्र आहे व त्याचा व्हिडिओ व्हायरल केला.
खूप मोठा प्लॅनिंग आहे आणि तुमच्या पाण्याची सगळी वाट लावून चालली आहे, सगळं पाणी सोडून देणं चालू आहे वरुड बॅरेजमधून.
त्यामुळे बॅरेजेसमधून व पाणी सोडत असल्याची खात्री पटली. त्यामुळे वरिष्ठ अधिकाऱ्याकडून या गोष्टीला अभय आहे की स्थानिक कर्मचाऱ्याकडून या गोष्टीची पाठराखण किंवा या गोष्टीला चालना देत आहेत हे समजायला मार्ग नसल्याने शेतकरी मार्ग मात्र चिंतेत आहे.
तरी सर्व शेतकऱ्यांनी एकत्र येऊन या विषयावर ॲक्शन घ्यायला पाहिजे.
हे पाणी लिकेजेसचे होत आहे किंवा सोडले याबाबतची शेतकऱ्यांमध्ये चर्चा होत असे होत आहे.
माझं नाव किरण चव्हाण.
आसेगाव पेन येथील कोल्हापुरी बंधाऱ्यातील पाणीसाठा कमी झाल्याने आजूबाजूच्या आसेगाव पेन, बेलखेडा, हिवरापेन, देऊळगाव बंडा येथील शेतकरी मात्र चिंतेत आहेत.
तरी सर्व शेतकऱ्यांनी एकत्र येऊन या विषयावर ॲक्शन घ्यायला पाहिजे.
त्यामुळे शेतीत पिकासाठी उर्वरित पाणी देण्यासाठी बंधाऱ्यामध्ये पाहिजे तितके पाणी शिल्लक उपलब्ध नसल्याची शेतकऱ्यांमध्ये चर्चा आहे.
हे खूप मोठा प्लॅनिंग आहे आणि तुमच्या पाण्याची सगळी वाट लावून चालली आहे, सगळं पाणी सोडून देणं चालू आहे वरुड बॅरेजमधून.
त्यामुळे पुढील पिके येण्यासाठी पाणी मिळेल किंवा नाही हा प्रश्न निर्माण झाला.
तरी सर्व शेतकऱ्यांनी एकत्र येऊन या विषयावर
याबाबत शेतकरी मात्र किरण चव्हाण हे जलसंपदा अधिकारी वाशिम यांना दिनांक सोळा डिसेंबर रोजी सोमवार रोजी याबाबतच्या तक्रारीचे निवेदन देणार आहेत, अशी माहिती देखील त्यांनी बोलताना इंडियन न्यूज ट्वेंटी फोरशी दिली.
ॲक्शन घ्यायला पाहिजे. माझं नाव किरण चव्हाण.
आपण पाहत आहात इंडियन न्यूज ट्वेंटी फोर साठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह रिसोड तालुका प्रतिनिधी नारायणराव आरू पाटील.
नदीतलं पाणी संपलं तरी शेतकऱ्यांनी.